बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये।
लंका
लङ्काय जम्बुदीपे तिदशपुरवरे नागलोके च धूपे। सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे।
सब्बे
सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
वंदामि
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं। साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसधम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा। नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु।
रतनं
रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे। यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा।
संबोधिमागच्छ
संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं। स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca ye ca dhammā anāgatā paccuppanna ca ye dhammā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammaṃ taṃ tividhottamaṃ. Dhamme yo khalito doso dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ dhammasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Aṣṭhaṅgiko ariyapatho janānaṃ mokkhappavesā ujuko va maggo. Dhammāyaṃ santikaro paṇīto niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca ye ca saṅghā anāgatā paccuppanna ca ye saṅghā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghaṃ taṃ tividhottamaṃ. Saṅghe yo khalito doso saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu. Ratanaṃ saṅghasamā natthi tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo santindriyo sabbamalappahāniyo. Guṇehi nekhi samedhipattho anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ mahāparimuñca svāmi. Imenaṃ puññakammenaṃ mā me bālasamāgamo. Sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavatu lokassa rājā bhavatu dhammiko. Sakalavijaṃ vidhurayānaṃ devarūpaṃ sujīva. Nimalacakkhū gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāya. Abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supema. Viratharajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi. Bhīmarāvaṃ sarāmi.
दिव्य प्रभरत्न तुम्ही, साधू वरदान तुम्ही, अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा, भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी, कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता, उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत लोभ आणि तृष्णा, क्लेश आणि द्वेष. लोभ व तृष्णा यांच्या आहारी जाऊ नका. त्यांच्या आहारी न जाणे हा बौद्ध जीवनमार्ग आहे. धनाचा सारखा वर्षाव होत राहिला तरी कामना शमत नाही. सुज्ञ लोक जाणतात की कामना ही अशक्य व दुःखकर आहे. जो स्वर्गलोकाच्या कामभोगातही आनंदी मानित नाही, तो तृष्णेचा क्षय करण्यात सदैव रत असतो, तो सम्यक संबुद्धीचा शिष्य होय. लोभातून दुःख उत्पन्न होते. लोभातून भय निर्माण होते. लोभातून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यापासून मुक्तता लाभते. तृष्णेतून दुःख उत्पन्न होते. तृष्णेपासून भय निर्माण होते. तृष्णेपासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यांपासून मुक्तता लाभते. जो जीवनाचे खरे ध्येय विसरून कामभोगाच्या मागे लागतो आणि अहंकारी बनतो, तो ध्यानचिंतनात काळ व्यतीत करतानाच द्वेष करू लागतो. जवळची कुठलीही वस्तू हरवली तर दुःख वाटते. म्हणून माणसाने कशासंबंधीही आसक्ती ठेवू नये. ज्यांना कोणतेही अतिप्रिय अथवा द्वेष करण्याजोगे वाटत नाही, त्यांना कोणतीच बंधने नसतात. कामभोगापासून दुःख आणि भय उत्पन्न होते.
जो कामासक्त नाही त्याच्या वाट्याला भय आणि दुःख येत नाही. आसक्तीमुळे दुःख आणि भय हे उत्पन्न होतात. जो आसक्तीच्या बंधनातून मुक्त आहे त्याला दुःख नाही, भय नाही. कामुकतेपासून दुःख उत्पन्न होते. कामुकतेपासून भय उत्पन्न होते. जो कामुकतेच्या बंधनातून मुक्त आहे आणि त्याला दुःख नाही, भय नाही. लोभापासून दुःख उत्पन्न होते. लोभापासून भय उत्पन्न होते. जो लोभमुक्त आहे त्याला दुःख नाही, भय नाही. जो शीलवान व प्रज्ञावान आहे तो न्यायी आणि सत्यवादी आहे. जो आपले कर्तव्य पुरे करणारा आहे अशा पुरुषावर लोक प्रेम करतात. पुष्कळ दिवस बाहेर लांब प्रवास केल्यानंतर परत घरी आलेल्या पुरुषाचे अपत्य, मित्र आणि हितैषी स्वागत करतात. त्याप्रमाणे या लोकातून परलोकात गेलेल्या पुण्यात्म्याचे सत्कर्म आप्तेष्टांप्रमाणेच त्यांचे स्वागत करतात. क्लेश आणि द्वेष. कोणालाही क्लेश देऊ नका व दुसऱ्यासंबंधी द्वेषभावना बाळगू नका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. ज्याप्रमाणे तेजस्वी घोडा हा चाबकाचा फटकारा अंगावर पडण्याला संधी देत नाही, त्याप्रमाणे लोकांना आपली निंदा करायला संधी देत नाही. असा या जगात दोषरहित पुरुष कोण आहे? श्रद्धा, शील, वीर्य, समाधी, सत्यशोध, विद्या आणि आचरण यांची पूर्तता आणि जागरूकता यांच्या योगाने महान दुःखाचा अंत करा. क्षमा परमपद आहे, निर्वाण परमपद आहे असे बुद्ध सांगतात. दुसऱ्यांची हिंसा करणारा व दुसऱ्यांना त्रास देणारा प्रव्रजित खरा श्रमण होऊ शकत नाही. कोणाचीही निंदा न करणे, कोणालाही क्लेश न देणे व प्रतिमोक्षाच्या नियमांचे पालन करणे हा बुद्धांचा उपदेश आहे. स्वतः हिंसा करू नका किंवा हिंसा करणाऱ्या दुसऱ्या कोणालाही सहाय्य करू नका. जो स्वतः सुखाच्या शोधात आहे त्याप्रमाणेच जो सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्याची हत्या करीत नाही किंवा त्यांना कष्ट देत नाही त्याला सुख प्राप्त होईल.
विभग्न झालेल्या घंटेप्रमाणे जो क्रोध जिंकल्यामुळे मूक आहे त्याला निब्बाणपद लाभलेलेच आहे. जो निष्पाप निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. जो क्षमारूप वस्त्र परिधान केल्यामुळे स्तब्ध, शांत, संयत आणि शुद्धाचरणी आहे, जो दुसऱ्याचे दोष काढत बसत नाही तो खरोखर श्रमण अथवा भिक्खू होय. चाबकाचा फटकाराही अंगाला लागू नये याची जसा तेजस्वी घोडा काळजी घेतो त्याप्रमाणेच या जगात आपल्याला दुसऱ्याचा शब्द लागू नये म्हणून आपल्या आचरणाचा लज्जेने संयम करणारा असा या जगात एकतरी पुरुष आहे काय? जर माणसाने निरुपद्रवी, शुद्धचरणी आणि निष्पाप मनुष्याला उपद्रव केला तर ज्याप्रमाणे वाऱ्यावर फेकलेली धूळ फेकल्यावर येऊन पडते त्याप्रमाणेच त्या माणसाला त्या उपद्रवाचा दुष्परिणाम भोगावा लागतो.
बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योच पंपी सुत्वान धम्मकाये न पस्सथि सवे धम्मधरो होति यो यो धम्मनफ्फमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.